रात्रीच्या गाढ झोपेत अचानक आपण एखादं स्वप्न पाहतो आणि त्या स्वप्नात आपल्या दिवंगत आई-वडिलांचे, आजोबांचे किंवा आपल्याला प्रिय असलेल्या कोणा नातेवाईकाचे दर्शन होते. ते आपल्याकडे पाहतात, कधी हसतात, कधी रडतात, कधी काही बोलतात आणि कधी केवळ त्यांच्या नजरेतूनच काहीतरी संदेश देतात. आपण झोपेतून उठून घाबरतो, कधी भावूक होतो, तर कधी विचारांच्या खोल गर्तेत हरवून जातो. हे नेमकं काय होतं? माझे आईवडील खरंच माझ्याशी बोलायला आले होते का, की हा केवळ माझ्या मनाचा खेळ होता? हा प्रश्न हजारो वर्षांपासून माणसाला सतावतो आहे आणि म्हणूनच वेद, उपनिषद, पुराण आणि तत्त्वज्ञानी ऋषीमुनींनी याचा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून शोध घेतला आहे. आज आपण या विषयाचा शोध घेऊ वेद आणि उपनिषदांच्या नजरेतून. स्वप्न म्हणजे काय, आत्म्याचा प्रवास या अवस्थेत कसा घडतो आणि मृत व्यक्ती स्वप्नातून आपल्याशी संवाद कसा साधू शकतात ते आपण बघूया. ऋग्वेद आणि अथर्ववेद या प्राचीन ग्रंथांमध्ये स्वप्नाचा उल्लेख स्वप्नावस्था म्हणून केला आहे. ऋग्वेद सांगतो, मनुष्याच्या चित्ताला जेव्हा थकवा येतो तेव्हा तो निद्रेमध्ये प्रवेश करतो, परंतु त्या निद्रेमध्ये सुद्धा त्याचे मन कार्यरत राहते आणि विविध दृश्य प्रकट करीत राहते. म्हणजेच झोपताना आपले शरीर विश्रांती घेत असले तरी मन आणि आत्मा हे शांत बसत नाही, ते वेगवेगळ्या स्वरूपात प्रवास करतात. त्यातून निर्माण होतात स्वप्न. उपनिषद मात्र या स्वप्नांचा आणखी खोलात जाऊन अर्थ लावतात. बृहदारण्यक उपनिषद आणि मांडुक्य उपनिषद आपल्याला आत्म्याच्या चार प्रमुख अवस्थांची माहिती देतात. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवनवीन माहिती तुम्हाला ऐकायला मिळतील. पहिली म्हणजे जागृत अवस्था, त्याला इंग्लिशमध्ये वेकफुलनेस म्हणतात. आपण डोळे उघडे ठेवून जे पाहतो, अनुभवतो ती अवस्था. दुसरं म्हणजे स्वप्न अवस्था, त्याला ड्रीम म्हणतात. शरीर झोपेत असते पण मन आणि आत्मा अद्याप सक्रिय असतो. तिसरं म्हणजे सुषुप्ती अवस्था, याला डीप स्लीप म्हणतात. गाढ झोप जिथे मनसुद्धा शांत होतं आणि फक्त आत्म्याची सूक्ष्म चेतना राहते. आणि चौथं म्हणजे तुरीय अवस्था, त्याला ट्रान्सेंडेंटल स्टेट असे म्हणतात. ही चौथी अवस्था आहे जिथे आपला आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. स्वप्नावस्था ही यामधील दुसरी पायरी आहे. उपनिषद म्हणतात, स्वप्न ही केवळ स्मृतींची उलटापालट नसते, ती आत्म्याच्या सूक्ष्म प्रवासाची खिडकी असते.
छांदोग्य उपनिषदामध्ये एक वचन आहे, यत्र नान्यत् पश्यति नान्यत् शृणोति स एक आत्मा भवति. म्हणजेच जेव्हा मनुष्य गाढ झोपेत जातो तेव्हा तो बाह्य जग विसरतो, पण स्वप्नावस्थेत आत्मा अजूनही सूक्ष्म प्रवास करत असतो. या अवस्थेत आत्म्याला पितृलोकाशी संपर्क साधण्याची क्षमता असते. आपल्या दिवंगत नातेवाईकांचा आत्मा जो अजून पितृलोकात किंवा सूक्ष्म जगतात असतो, तो आपल्या आत्म्याशी संवाद साधू शकतो. तो संवाद शब्दांनी नसतो, तर प्रतिमांमधून, भावनांमधून आणि दृश्यांमधून असतो. म्हणूनच एखादं स्वप्न आपल्याला इतकं खऱ्यासारखं वाटतं की जागे झाल्यावर सुद्धा आपण हादरलेलेच असतो. बृहदारण्यक उपनिषद चार पूर्णांक तीन पूर्णांक नऊ यामध्ये स्वप्नांबद्दल असं म्हटलं आहे, स्वप्ने म्हणजे आत्म्याने स्वतःचं जग निर्माण केलेलं असतं. जसं एखादा राजा आपल्या राज्यात मुक्तपणे फिरतो, तसाच आत्मा स्वप्नांच्या जगात मुक्तपणे भटकत असतो. परंतु या स्वप्नांमध्ये जेव्हा दिवंगत व्यक्ती दिसतात तेव्हा ती केवळ आपल्या स्मृतीची निर्मिती नसते, कारण स्मृतीमधून दिसणाऱ्या प्रतिमा नेहमी अस्पष्ट असतात. पण अनेक लोक सांगतात की स्वप्नात आई वडील अगदी जसे होते तसेच दिसले, त्यांच्या आवाजासकट. हे वेदांतानुसार आत्म्याच्या सूक्ष्म प्रवासाचे खरे अनुभव असतात. वेदांत सांगतात की प्रत्येक माणसाचा आत्मा हा एक सूक्ष्म शरीराने वेढलेला असतो. या सूक्ष्म शरीराला लिंग शरीर किंवा सूक्ष्मदेह असे म्हटले जाते. मृत्यूनंतर सुद्धा हा सूक्ष्मदेह काही काळ टिकून राहतो आणि हाच सूक्ष्मदेह पितरांना आपल्यापर्यंत पोहोचवतो. जेव्हा आपण झोपेत स्वप्नावस्थेत असतो तेव्हा आपला सूक्ष्मदेह आणि त्यांच्या सूक्ष्मदेहाचा संपर्क होऊ शकतो. त्यामुळे ते स्वप्नांमधून संदेश देऊ शकतात. वेद सांगतात की प्रत्येक स्वप्नांचं मूळ आपल्या पूर्वकर्मांमध्ये असतं. जेव्हा मृत आई वडील स्वप्नात येतात तेव्हा ते केवळ आठवण नसून आपल्या आयुष्यातील कर्मबंध पुन्हा समोर येत असतो. जर आपण त्यांच्याशी काही अपूर्ण राहिलं असेल, कर्तव्य, सेवा आणि आदर, तर त्यांचा आत्मा स्वप्नामधून आपल्याला आठवण करून देत असतो. कठोपनिषदात सांगितलेले आहे, यथाग्निर्दारुणी भस्मसात करोती तथैव आत्मा स्वप्नात स्मृतींना रूप देतो. याचा अर्थ असा होतो, स्वप्नातील प्रत्येक दृश्य हे आपल्या अंतर्मनाच्या ज्वालेने घडवलेलं असतं. पण यामध्ये जेव्हा पितरांचे दर्शन घडते तेव्हा ते केवळ अंतर्मन नसून सूक्ष्म जगातून आलेली ऊर्जा असते. हेच कारण आहे की अनेक ऋषीमुनी स्वप्नांना दैवी संदेश असं मानायचे.
आता कल्पना करा की रात्री तुम्ही गाढ झोपलेले आहात आणि स्वप्नात तुम्हाला दिवंगत वडील दिसले. ते आपल्या दारात उभे आहेत, डोळ्यांमधून पाणी गळतंय, हात पुढे करून ते म्हणतायत, मला पाणी पाहिजे, मला कृपया पाणी दे. आपण घाबरून जागे होतो. सकाळी घरच्यांना सांगतो तर सगळ्यांच्याच मनात एकच प्रश्न येतो, हे काय सूचक होतं? खरंच पितर पाण्यासाठी तहानलेले असतील का? या प्रश्नाचं उत्तर सविस्तरपणे गरुड पुराणात दिलं आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, त्याला भोगाव्या लागणाऱ्या अवस्था आणि पितरांचे संदेश हे सर्व गरुड पुराणात विलक्षण पद्धतीने मांडलेलं आहे. गरुड पुराण सांगतं की मनुष्याच्या मृत्यूनंतर आत्मा लगेच शांत होत नाही. तो प्रेतात्मा म्हणून काही काळ पृथ्वीच्या जवळ असतो. त्याला अन्न, पाणी, तर्पण, पिंडदान याची गरज असते, कारण मृत्यूनंतर सुद्धा सूक्ष्मदेह भुकेला आणि तहानलेलाच असतो. या अवस्थेत जर कुटुंबियांनी आवश्यक विधी केले नाहीत तर आत्मा अस्वस्थ होतो आणि ही अस्वस्थता तो स्वप्नातून आपल्या जिवंत नातेवाईकांना दाखवतो. म्हणूनच जर एखाद्याला सतत स्वप्नांमध्ये त्याचे आईवडील अन्न मागताना किंवा पाणी मागताना दिसले तर त्याचा अर्थ असा घेतला जातो की पितरांना श्राद्ध किंवा तर्पण मिळालेलं नाही. गरुड पुराणात एक श्लोक आहे, पिंडोदकम न लभते येषां प्रेत्य पितृजनाः सदा ते प्रेताः स्वप्नदर्शने दुःखिनो दृश्यते नरैः. याचा अर्थ असा होतो, ज्यांना मृत्यूनंतर पिंडदान व उदकदान मिळत नाही ते पितर नेहमी स्वप्नांमध्ये दुःखी रूपाने दिसतात. यावरून हे स्पष्ट होतं की स्वप्नातील मृत आत्मे हे केवळ मानसिक खेळ नसून त्यामागे आध्यात्मिक आणि विधी संस्कृतीचं एक गंभीर कारण आहे. चला तर आपण पुराणानुसार स्वप्नातील काय संकेत आहेत ते बघूया. पहिलं म्हणजे पितर हसतमुख दिसणे, ते समाधानी आहेत आणि आपल्या कार्यांवर आनंदित आहेत. दुसरं म्हणजे जेव्हा पितर रडताना दिसतात, त्याचा अर्थ असा की त्यांना श्राद्धाची अपेक्षा आहे आणि त्यांच्या इच्छा अपूर्ण आहे. तिसरं म्हणजे पाणी मागणे, त्याला उदकदानाची गरज असते. चौथं म्हणजे अन्न मागणे, यांना पिंडदानाची गरज असते. पाचवं म्हणजे जेव्हा पितर रागीट स्वरूपात असतात, म्हणजेच काही पापकर्मांचा परिणाम किंवा पितर अप्रसन्न असतात. आणि सहावं म्हणजे शांतपणे दर्शन, म्हणजे पितर फक्त आशीर्वाद द्यायला आले आहेत. विष्णू पुराणात पितरांची पूजा कशी करावी, श्राद्धाचे महत्त्व काय आहे हे सविस्तर सांगितलेलं आहे. त्यामध्ये म्हटलं आहे की पितरांना योग्य काळी अन्न, पाणी अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात आणि स्वप्नात शुभ रूपाने दिसतात. परंतु जर श्राद्ध विसरले गेले तर ते असंतोषाने स्वप्नात प्रकट होतात. यावरून स्पष्ट होतं की स्वप्नातील दर्शन हे पितरांच्या समाधान व असमाधानाचे द्योतक आहेत.
मत्स्य पुराणात एक मनोरंजक कथा आहे. एका ब्राह्मणाला सतत त्याचे दिवंगत वडील स्वप्नात येऊन म्हणायचे, मला अन्न दे, मला पाणी दे. तो ब्राह्मण हे बघून गोंधळला. अखेरीस एका ऋषीने त्याला मार्गदर्शन केले, तू श्राद्ध विसरलास, म्हणूनच तुझे वडील स्वप्नातून संकेत देत आहेत. त्याने विधी केल्यावर स्वप्न थांबले. ही कथा सांगते की स्वप्नातील पितरांचा संदेश कधीकधी थेट असतो, ते त्यांच्या गरजेचं सूचक रूप असतं. स्कंदपुराण म्हणतं की मृत्यूनंतरचा आत्मा पितृलोक गाठेपर्यंत एक वर्ष पृथ्वीच्या जवळच भटकतो. या काळात तो आपल्या नातेवाईकांना स्वप्नातून भेटतो. तो संवाद फारसा लांबट नसतो, पण संकेतात्मक असतो. त्यामुळे जर मृत व्यक्ती मृत्यूनंतरच्या पहिल्या वर्षात वारंवार स्वप्नात आली तर ते त्यांच्या प्रवासातील नैसर्गिक अवस्था असते. कुटुंबियांनी त्यांना प्रेमाने तर्पण व प्रार्थना द्यावी. गरुड पुराणात म्हटलं आहे, पितर स्वप्नात ज्या रूपात दिसतात त्यातून त्यांची स्थिती कळते. जर ते तेजस्वी दिसले, ते उच्च लोकात गेले आहेत. जर ते काळवंडलेले किंवा कृश दिसले तर ते अजून मुक्त नाहीत. आणि जर ते आपल्या घरी बसलेले दिसले तर त्यांना आपल्याकडून आठवण हवी आहे. पितर स्वप्नात येण्याचे काय कारण असतात? तर पहिलं म्हणजे अपूर्ण इच्छा. मृत्यूपूर्वी काही इच्छा अपूर्ण राहिली आहे. दुसरं म्हणजे कुटुंबाला सावध करणे, काही संकट किंवा चुकीबद्दल सूचना. तिसरं म्हणजे श्राद्ध किंवा तर्पणाची अपेक्षा. आणि चौथा म्हणजे आशीर्वाद. समाधानी आत्मा कुटुंबाला आशीर्वाद देतो. मृत आई वडील व नातेवाईक स्वप्नात दिसणे ही एक गूढ घटना आहे. पुराण, वेद आणि लोकपरंपरा सांगतात की या स्वप्नांमध्ये सूक्ष्म संदेश दडलेला असतो. तो संदेश कधी थेट शब्दात असतो तर कधी भावनांमध्ये, रूपामध्ये किंवा त्यांच्या कृतीमध्ये असतो. स्वप्नात पितरांचे दर्शन झाल्यास त्याचे कोणते अर्थ लावता येतात आणि त्यामागे कोणते संदेश दडलेले असतात, चला तर बघूया. पहिलं म्हणजे पाणी मागणे. बऱ्याचदा लोक सांगतात की त्यांचे वडील किंवा आजोबा स्वप्नात येऊन पाणी दे असं म्हणतात. हा अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे. गरुड पुराण स्पष्ट सांगते की प्रेतात्म्याला तहान भासते, त्याला उदकदानाची गरज असते. याचा अर्थ पितर तहानलेले आहेत, त्यांना पिंडदान व पाणी मिळालेले नाही. श्राद्ध काळात किंवा अमावस्येला पितरांना पाणी अर्पण करणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे अन्न मागणे. जर स्वप्नात दिवंगत आई-वडील अन्न मागताना दिसले तर ते पिंड मागत आहेत. मत्स्यपुराणात म्हटलं आहे की पितरांना पिंड मिळाला नाही तर ते अस्वस्थ राहतात आणि स्वप्नातून तो संदेश देतात. अशा वेळी योग्य विधी करून पिंडदान केले की ते समाधानी होतात आणि पुढील स्वप्नांमध्ये शांत दिसतात.
मौन किंवा सावलीसारखे दर्शन देणे. बऱ्याचदा आपण स्वप्नात आई वडील दिसले पण त्यांनी काही बोलले नाही, फक्त दुरून बघत राहिले. हे दोन प्रकारचं असू शकतं. ते फक्त आठवण करून गेले आहेत, त्यांचा आत्मा समाधानी आहे. ते काहीतरी सांगायचं होतं पण आपल्याला कळलंच नाही. उपनिषद सांगतात, आत्मा कधी शब्दात तर कधी केवळ भावांतून संवाद साधतो. म्हणून अशा वेळी अंतर्मन ऐकण्याची गरज असते. पुढील म्हणजे रागीट स्वरूप. जर पितर रागीट दिसले, ओरडले किंवा धमकावल्यासारखं भासत असेल तर हा इशारा आहे. याचा अर्थ असा होतो की आपण काही चुकीचं करत आहोत किंवा त्यांच्या अपेक्षा आपण पूर्ण केल्या नाहीत. स्कंदपुराणात असं म्हटलं आहे की पितर रागीट रूप धारण करून आप्तेष्टांना भविष्यातील संकटाची जाणीवसुद्धा करून देतात. आता पुढचं म्हणजे विशेष वस्तूंचे संकेत. कधीकधी स्वप्नात पितर काहीतरी आपल्याला देतात, जसं की फळ, वस्त्र, फुलं आणि नाणी. यालासुद्धा अर्थ आहेत. पितरांनी आपल्याला फळ देणं म्हणजेच सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद असतो. त्यांनी आपल्याला वस्त्र देणं म्हणजेच आयुष्यभरासाठी संरक्षण असतं. त्यांनी आपल्याला फूल देणं म्हणजे शांती आणि समाधानाचं प्रतीक असतं. आणि नाणी देणं म्हणजे धनलाभ किंवा कर्जफेडीची आठवण करून देणं. जर पितर वस्तू मागत असतील तर त्यांच्याकडे काही अपूर्ण गरज आहे. ज्योतिषशास्त्रात स्वप्नांना खूप महत्त्व दिलं आहे. स्वप्नफलशास्त्र सांगतं की पितर स्वप्नामध्ये आले तर त्यांचा संकेत ग्रहस्थितींशी जोडलेला असतो. म्हणजेच अमावस्येला पितरांचे स्वप्न पडले तर तर्पणाची गरज असते. पौर्णिमेला पितरांचे स्वप्न पडले तर आशीर्वाद मिळतो. आणि दररोज एकाच वेळी दिसणारे स्वप्न असेल तर गंभीर संदेश असतो. अवचेतनाचा भाग आणि खरा संदेश. आधुनिक मानसशास्त्र सांगतं की स्वप्न ही अवचेतन मनाची प्रतिक्रिया असते. पण पुराण म्हणतात, कधी स्वप्न ही केवळ स्मृतींचा खेळ असतात तर कधी ती खरा संदेश असतो. ते कसं ओळखायचं? जर स्वप्न खूप जिवंत, स्पष्ट आणि भावनिक वाटलं तर तो खरा संदेश असण्याची शक्यता जास्त असते. पण जर स्वप्न धूसर, विसंगत असेल तर तो अवचेतनाचा खेळ असू शकतो. स्वप्नातील मृतात्म्यांचे दर्शन आणि संतवचनांमध्ये वारंवार दिसते. संत तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटले आहे, जन्मांतरे केली भेटी, स्वप्नात येती बोलती गोष्टी. याचा अर्थ असा की आत्मे केवळ मृत्यूनंतर हरवून जात नाहीत, ते स्वप्नासारख्या सूक्ष्म मार्गांनी संवाद साधतात. संत ज्ञानेश्वरांनी अवचेतन चैतन्य याला आत्म्याचे दार म्हटले आहे. जेव्हा आपण जागृत असतो तेव्हा आपला मनुष्य बुद्धीच्या गडबडीत अडकतो, पण स्वप्नाच्या शांत अवस्थेत आत्मिक संपर्क शक्य होतो. म्हणूनच अनेकदा संत आणि ऋषींनी स्वप्नातून मिळालेल्या संदेशांना भविष्यसूचक किंवा मार्गदर्शन मानले आहे.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वप्न ही मनाची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. फ्रॉइड आणि जुंग सारख्या मानसशास्त्रज्ञांनी सांगितले की स्वप्न हे दडपलेल्या भावनांचे आणि आठवणींचे प्रतीक असतात. मृत आईवडील स्वप्नात दिसणं म्हणजे त्यांच्या आठवणी अजूनही मनात खोलवर साठलेल्या आहेत. जर कुणी अपूर्ण प्रेम, कर्तव्यपूर्ती न झालेली जबाबदारी किंवा अपराधीपणा अनुभवत असेल तर तो मनात दडून राहतो आणि स्वप्नातून बाहेर येतो. पण इथे महत्त्वाचं असं की मानसशास्त्र फक्त मानवी मन समजावतो, तर धर्म व अध्यात्म हे आत्म्याचा प्रवास समजावतात. दोन्ही एकत्र विचार केल्यास खरी समज प्राप्त होते. वैज्ञानिक दृष्टिकोन इथे आणखी एक स्तर उलगडतो. झोपेच्या आर ई एम स्लीप अवस्थेत मेंदू अतिशय सक्रिय होतो आणि जुन्या आठवणी व भावना पुन्हा समोर येतात. जर व्यक्ती सतत आपल्या दिवंगत नातेवाईकांचा विचार करत असेल तर त्यांचे चित्र मेंदूमध्ये सजीवपणे उमटते. पण विज्ञान केवळ प्रक्रिया सांगते, का हा प्रश्न सोडवतच नाही. म्हणूनच विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.